प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Salgare Siddheshwar देवाच्या यात्रेवरून केलेल्या आरोपांमुळे भाविकांमध्ये नाराजी. भावनिक वातावरणात गावकऱ्यांनी घातला सिद्धेश्वर देवास अभिषेक. तानाजी पाटील म्हणाले, तुमच्या राजकारणाच्या विषयात गावच्या श्रद्धेला हात घालाल तर जशास तसे उत्तर देऊ. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे वातावरण चांगलेच तापले असताना एरंडोली जिल्हा परिषद गटातील सलगरे गावात एक भावनिक विषयावर गंभीर आरोप केल्याने वेगळी चर्चा सुरू झाली आहे. या एरंडोली गटातील उमेदवार जयश्री तानाजीराव पाटील यांचे पती तसेच सिद्धेश्वर यात्रा कमिटीचे अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी सुरू केलेल्या सलगरे गावाचे कुलदैवत सिद्धेश्वर देवाच्या यात्रेबाबत विरोधकांकडून अतिशय खालच्या पातळीवर जाऊन आरोप करण्यात आल्याने संपूर्ण गावात तीव्र संतापाची भावना पसरली आहे. राजकारण आपापल्या मर्यादेत असावे, मात्र देव, धर्म आणि गावच्या श्रद्धेला निवडणुकीच्या राजकारणात ओढणे हे अत्यंत दुर्दैवी असल्याची ठाम भूमिका ग्रामस्थातून व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर आज सिद्धेश्वर यात्रा कमिटीचे अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी सिद्धेश्वर मंदिरात भावनिक वातावरणात व श्री सिद्धेश्वर देवाचा अभिषेक केला. अभिषेकानंतर बोलताना तानाजीराव पाटील म्हणाले की, कोणताही राजकीय स्वार्थ न ठेवता केवळ गावच्या श्रद्धा, परंपरा आणि कुलदैवतांच्या जतनासाठी सिद्धेश्वर यात्रेची सुरुवात करण्यात आली आहे. ही यात्रा ज्या संघर्षातून उभी राहिली आहे त्या संघर्षाचा साक्षीदार संपूर्ण गाव आहे. आज यात्रेला भक्कम स्वरूप प्राप्त झाल्यानंतरच आरोपांची मालिका सुरू झाली असून यामागे नेमका उद्देश काय, असा सवाल उपस्थित करत तानाजीराव पाटील म्हणाले की, कुलदैवताच्या बाबतीत आरोप केले तर ते सहन केले जाणार नाहीत. गावच्या श्रद्धेला हात घातला तर जशास तसे उत्तर दिलं जाईल, असा ठाम इशाराही त्यांनी दिला. यात्रेसाठी जमा झालेल्या प्रत्येक एक रुपयाचा पारदर्शक हिशोब ठेवण्यात आलेला असून कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार झालेला नाही हे स्पष्ट करत सिद्धेश्वर यात्रा कमिटीचे सचिव सर्जेराव पाटील यांनीही आपली भूमिका मांडली. यात्रेचा हिशोब कोणीही मागायला यावा, आम्ही तो उघडपणे देऊ, असं खुलं आवाहन यावेळी त्यांनी केलं. गावच्या भल्यासाठी श्रद्धेच्या बळावर आणि मोठ्या धाडसाने सुरू केलेली ही सिद्धेश्वर देवाची यात्रा आज राजकीय आरोपांच्या भोवऱ्यात सापडल्याने प्रचंड नाराजी उसळली आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणुकाचा एकंदरीत रणधुमाळी चालू आहे. या रणधुमाळीमध्ये सलगरगावची अस्मिता किंबहुना महाराष्ट्र आणि कर्नाटकमधल्या सीमा भागातल्या सर्व गावांचं आणि भक्तांचं अस्मिता असणारं सलगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर बटुक भैरवनाथ याविषयी विरोधकांनी जे काही त्यांच्या प्रचाराच्या माध्यमातून सभे कोपर सभेच्या माध्यमातून जे काही दुर्दैवी वक्तव्य केलं खरोखरच निंदनीय आहे. वेळप्रसंगी ते आमच्यावर आरोप करतायत ते आम्ही सहन करतो, राजकीय आरोप करतायत त्याबद्दल आम्हाला काही अडचण नाही, पण जिथं आमच्या श्रद्धा आहेत, जिथं आमच्या भावना आहेत, त्या गावचं ग्रामदैवत आहे, तुमचे कुलस्वामी आहे, आणि अशा या ग्रामदैवताविषयी चुकीचं वक्तव्य केलं, त्याबद्दल मी या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि आज ग्रामस्थांनी त्याचा निषेध म्हणून या देवाला दुग्धाभिषेक दुग्धाभिषेक घालून या ठिकाणी ते पवित्र स्थान पवित्र केलेलं आहे. मी त्यांना एकच सांगतो की ज्यांना हातानं करून खायची ही तुमची लायकी आहे, एवढं देवानं तुम्हाला इथं पण ठेवून सुद्धा अजून असले वक्तव्य येत असतील तर त्याच्या पलीकडचं दुर्दैव किंवा त्याच्या पलीकडची दुर्दशा मागून घ्यायची अवदसा तुमच्या मनामध्ये यायला नको, एवढंच मला त्यांना सांगायचं आहे. आणि तुमच्यात हिंमत असेल तर अजूनही तुमच्यावर आरोप, तुम्ही आमच्यावर आरोप करा, आमचे आरोप साबित करून दाखवा, आम्ही तुम्ही काय म्हणाल ते ऐकायला तयार आहे. पण या कुलदैवताच्या बाबतीमध्ये कोणी बोलाल तर याद राखा, त्यांना जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि साधी गोष्ट आहे की या ठिकाणी यात्रा भरवत असताना काय कष्ट केले ते आमच्या जीवाला माहिती आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही कधी एक रुपयाची वर्गणी देत नाही, देवाला येत नाही आणि आम्हाला हप्ते गोळा करा म्हणून सांगताय. अरे बाबा, तू वर्षाला जेवढा त्या ठिकाणी मिळवतोस त्याच्यापेक्षा जास्त खर्च आमचा महिन्याला या ठिकाणी आम्ही करतोय. आणि राहिला विषय ते देवाची शक्ती आहे, देवानं आम्हाला ते दिलेलं आहे. मग आज यात्रा भरवली तर तुम्ही असं बोलणार नाही. उद्या अकरा कोटीचं मंदिर, या मिरज तालुक्यातलं सगळ्यात मोठं मंदिर, दगडी मंदिर अकरा कोटीचं आपण उभं करतोय. आता त्याच्यामध्ये तुम्ही मंदिर बांधत असताना पैसे खायला बांधलं हा आरोप तुम्ही भविष्यकाळात केल्याशिवाय राहणार नाही. तुमची लायकी आणि तुमची प्रवृत्तीच त्या पद्धतीची आहे आणि म्हणून तुम्ही त्या तशा वृत्तीचा आहात आणि देवाला सुद्धा तुम्हाला तिथंच होणं आणून ठेवलंय आणि तुम्ही तिथंच योग्य आहे ही या निमित्तानं मला सांगायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो की पुन्हा आमच्याबद्दल काही बोला चालेल, पण देवाच्या बाबतीमध्ये, श्रद्धेच्या बाबतीमध्ये बोलाल तर तुम्ही याद राखा.
येथील श्री सिद्धेश्वर देवालय ह्या ठिकाणी आज बोलण्याचा योग यायला नाही पाहिजे होता, पण काही समोरच्या लोकांच्याकडून जी काही वक्तव्य झाली की यात्रा भरवत असताना आज गेली अकरा वर्ष झाले आम्ही यात्रा भरवतोय, तर यात्रा भरवत असताना ह्या यात्रेमध्ये त्यांचं स्पष्ट असं बोलणं आलं की तुम्ही यात्रा भरवताय म्हणजे हप्ते गोळा करायसाठी यात्रा भरवताय. तर आज मला सांगायला अभिमान वाटतो की तानाजी पाटलांच्या अध्यक्षतेखाली आज गेली अकरा वर्ष झालं यात्रा भरवत असताना प्रत्येक यात्रेचं खर्चाचं डिजिटल जे आहे ते पूर्ण गावात तीन ठिकाणी लावलं जातं. एक चाबुकस्वराडीत लावलं जातंय, दोन सलगरमध्ये लावली जातात. आज ह्या यात्रेचा कारभार एवढा पारदर्शक आहे की यात्रेचे खजिनदार म्हणून जे आहेत ते आमचे संगाप्पा चौगुले सर हे खजिनदार आहे, मी स्वतः सचिव आहे, तानाजी पाटील अध्यक्ष आहे. या यात्रा भरवत असताना कशा कशा प्रकारचा कुठं कुठं जाऊन आम्ही किती किती त्रास घेतलाय आणि ही यात्रा उभा करायला काय त्रास झालाय, आज गेले अकरा वर्ष झाले आम्ही आज तळहातातल्या फोडावानी ह्या यात्रे यात्रेला जपतोय. आणि ह्या ठिकाणी आज गावचं ग्रामदैवत असताना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची यात्रा उत्सव काही नव्हतं. माता भगिनींना माहेरी यायचं म्हणलं तरी येण्यासारखा काही उत्सव नव्हता. ही तानाजी पाटलांच्या संकल्पनेतून आम्ही सर्वांनी मिळून आज देवकर बापू असतील, अजयराव गुरुजी असतील, संगाप्पा सर असतील, स्वतः तानाजी असतील, आम्ही असेल, इतर गावातली काही जुनी जाणती मा लोक असतील, त्यांच्या सगळ्यांच्या संगनमतानं आज वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन या मंदिरात यात्रा सुरुवात केली. यात्रा सुरू केल्यापासून आज अखेर यात्रा कधीही जमा झालेल्या रकमेवरती पूर्ण झाली नाही, तर प्रत्येक वेळेला लाख लाख रुपये, दीड दीड दोन दोन लाख रुपये तानाजी पाटलांनी कमी पडलेली सगळी रक्कम त्यांनी वैयक्तिक घातलेली आहे. एवढं सगळं असताना आज जर समोरची लोक भगवंताविषयी जर असं बोलत असतील तर फार मोठं हे दुर्दैव आहे. आणि त्यांना जर खरोखरच हिशोबाची गरज असेल तर मी सचिव ह्या नात्यानं त्यांना आवाहन करतो की त्यांनी कधीही पहिल्या वर्षापासून आज गेलेल्या अकरा वर्षापर्यंतचा इत्यंभूत हिशोब मला ते मागू देत, मी हिशोब द्यायला तयार आहे. फक्त माझी एक अट राहील की मी हिशोब दिल्यानंतर त्यात जी तानाजी पाटलांनी स्वतः घातलेली रक्कम, जमा झालेली रक्कम अधिक झालेला खर्च त्यातून वजा केल्यानंतर उरणारी जी रक्कम आहे ती त्यांना रक्कम इथं मंदिरात आणून मांडावी लागेल. आज मला काय म्हणायचं आहे, कोणत्या माणसानं काय बोलावं, आज एक वेळच्या भाकरीला आपण महाग आहे, आपली लायकी नाही, एवढा असताना आज तुम्ही आमच्याविषयी बोलला असता तर ठीक झाला असता, पण आज तुम्ही भगवंताविषयी की जे तुमचं देखील कुलदैवत आहे, आज एवढी अकरा वर्ष झाला आम्ही यात्रा करतोय, ज्यांना ज्यांना वाटतंय त्यांनी आपल्या मनाला विचारून बघावं, मी मंदिरात यात्रेच्या काळात किती वेळेला गेलोय, माझ्याकडून किती वेळेला भगवंताला नारळ अर्पण झालाय. अरे एक साधा नारळ फोडायची तुमची ताकद नाही आणि तुम्ही कुठेही कट्ट्यावर उभा राहून तुम्ही आज भगवंताच्या यात्रेविषयी जर हे बोलत असाल तर भगवंत तुम्हाला बघून घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढं सगळं करत असताना आज किती त्रास, कशा पद्धतीचा त्रास आम्ही सहन केला, यात्रा उभी करण्यासाठी काय काय केले, किती लोक इथं झटतात, हे तुम्ही साधं रस्त्यावरती उभा राहून देखील तुम्ही आतापर्यंत कधी बघितलं नाही किंवा या यात्रेत तुम्ही कधीही आला नाही, तरी तुम्ही ह्या जर बाबतीत असं बोलत असाल तर हे काय बरोबर नाही. आज मला सांगा, तुम्ही आज आम्ही एक आठ नऊ लाख रुपये खर्च करून जमा करून त्यातून खर्च करून जर यात्रा करत असताना तुमची जर ही भावना असेल आणि तुम्ही जर त्याविषयी खर्चाच्या बाबतीत किंवा आम्हाला हप्ते गोळा करताय म्हणत असाल तर आज तुम्हाला कदाचित माहिती नसेल तर सांगतो, मंदिराजवळ या तुम्हाला डिजिटल लावलेलं बघायला मिळेल. आज आम्हाला अभिमानानं सांगायला आनंद वाटतोय की भगवंतांनी अकरा लाख रुपये, अकरा कोटी रुपयेचं मंदिर बांधायला आज परवानगी दिलेली आहे, कौल झालेला आहे. त्या पद्धतीतून आम्ही आतापर्यंत बऱ्यापैकी कॉन्ट्रॅक्टर किंवा आज हे वास्तुशास्त्रज्ञ, वास्तुतज्ञ यांच्याबरोबर चर्चा करून सगळ्या पद्धतीनं आज आम्ही तयारीत आहोत. आज अकरा कोटीचं मंदिर आम्ही बांधत असताना तुम्हाला काय काय वाटेल मग? आज तुम्ही यात्रा करत असताना हप्ते गोळा करताय किंवा हप्ते खाताय म्हणताय, तर आज अकरा कोटीचं मंदिर बांधत असताना तुम्ही जर तुमच्या मनात काय म्हणजे संभ्रम जर निर्माण होत होत असेल तर प्रत्यक्ष तुम्ही आम्हाला भेटा, तुम्हाला कुठला खर्च कुठं झालाय हे सांगतो. फक्त एक लक्षात ठेवा, जसे तानाजी पाटील जिथं कमी पडेल तिथं उभा राहतात, तसं तुम्ही जिथं कमी पडेल तिथं तुमची जर उभा राहायची ताकद असेल तर आमच्या नादाला लागा, नसेल तुम्ही तुमच्या मार्गाने चला, आम्ही आमच्या मार्गाने चालतो. आम्ही भगवंताचं काम करायला लागलोय, कुणाच्याही बाबतीत असं बोलण्यात अर्थ नाही. आणि तुमच्या ह्या वक्तव्यामुळं जे तुम्ही आज बोललात, काही स्टेजवर बोलले, काही कोपरा सभेत बोलले, काही कुठं बोलले, पण भगवंताच्या बाबतीत तुम्ही जे असं बोलल्यामुळं आज आम्हाला मनाला